हे बघा आपले दादा आहेत सतीश दादा, पहिला कस्टमर माझा पीयूपीचा. याच्यामुळे सगळं कस्टमर जोडलेलं आहेत. काय साईड इफेक्ट?
काही नाही, बिलकुल नाही.
बिलकुल नाही. सलीम, काय साईड इफेक्ट तुला झाला कधी?
काही नाही, काही नाही, एकदम छान आहे आणि इफेक्ट, साईड इफेक्ट पण काही नाही आणि चांगला रिझल्ट आहे याचा.
काय नाही, नाही. चार हार
एक मोठ्या गाडीला, एक दरवाजाला, एक छोट्या गाडीला, एक देवाऱ्याला.
आणि एवढी फुला वाचली आणि पाला पण वाचली, तर काय करशील, खाशील ती?
तुम्हाला भरवीन, तुम्हाला भरवीन.
हा, मला नको बोलू, तू खा.
मी आता जेवलो, मी जेवलो आताच. मला तुम्ही जेवलो नाही.
नाही नाही, तू खा. ओ भाईसाब, भाईसाब, पावसाला आहे का दिवाळी आहे काय समजा नाही. हे बघा पाऊस आला, अख्खा भिजवला. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज आहे लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजनाच्या तुम्हाला सर्वांना खूप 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 चिक्कार अशा शुभेच्छा. आणि Nitesh and teju या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत सुद्धा आहे. आणि लवकर लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. न आता सुरुवात केली ब्लॉगला, लक्ष्मीपूजनचा ब्लॉग असेल. आज कुठं कुठं जाऊ, काय काय करू, कसा काय ब्लॉग होईल, पूर्ण पूर्ण व्हिडिओ कसा होईल ते तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न करू. आता सकाळी चाललो बघा, हे बघा भूत बघा कसा झालाय. तेजू आपले हे आपले पार्सल आहेत, ते पार्सल घेऊन चाललोय. अजून भरपूर असे पार्सल आहेत, ते घेऊन जायचं आहे. तीन दिवस सुट्टी होती तर पार्सल घेऊन जावला भेटलं नाही, तर आज लोड भरपूर आहे. तर जाऊया आता, पहिले पोस्टान जाऊ, पोस्टान देऊ, नंतर आपले छोटे मोठे कामं आहेत ते पोरांना द्यावाचे आहेत आणि एक पी यू पीला द्यावाचे आहेत, दहा दहावीस क्रीमा पी यू पीला द्यावाचे आहेत. भरपूर असा स्टॉक बाहेर द्यावाचा आहे, तो देऊया आणि नंतर आपल्याला जायचं आहे सामान आणायला. तर जाऊया आता पटापट. तेजू गेलेले तर वरडल माझ्यावर, जाऊया. बाबा बाबा बेकार असं ऊन आहे, कडक ऊन. तेजूने मस्त स्कार्फ बीप लावला, तिचं की टॅनिंग नाही होणार. मी तोंडाला काय लावलं नाही, आज सनस्क्रीन पण नाही लावली. तर जाऊया बाईक घेऊन.
जायला लागेल आता आपण माझ्यासाठी जर
आज सगळं इथं बंद आहे, बँक वगैरे सर्व बंद आहे, म्हणजे सरकारी काम बंद आहे, फक्त पोस्ट चालू आहे. हे बघा, तर तेजू देत आहे पोस्टामध्ये, म्हणजे आपले पार्सल आहेत ते देऊन टाकते, म्हणजे उद्यापर्यंत, उद्या दोन दिवसांत डिलेवर होऊन जातील. हे बघा, मग आता कुठं?
फुलं आणायला.
आता फुलं आणायला चाललो, भेटतात का बघूया फुलं. काल मी तेजूला लय बोललो फुला घेऊया घेऊया, बघूया आता फुलं भेटले तर हार बनवू शकता, नाही तर मग हार आणायला लागते.
नाही भेटलं तर हार आणा.
जे एन पी टीवर होती भरपूर काल फुलं, शायद आज पण असतील, बघूया जाऊया. जे एन पी टीवर बघा, हे बघा फुलंवाला बघा किती आहेत. इथं पण फुलवाला, इथं पण फुलवाला, इथं पण, अजून इथं पण लाईनशीर सगळीकडे सगळीकडे फुलवाला आहेत. फुलं बघा कसं मस्त आहेत. इथे जी ही मोठी आहेत. हा
आता दोन
ती मस्त होती ती वाली.
हा हा ना, आता भरपूर. आता काय आ- आईला हार नाही बनवायचं फक्त गाडीला अं, दोन गाड्या नाही आणि हे
ठीक आहे तर घेतो. आज चाळीस रुपये किलो फुलात. गेले वेले गेलतो घेतलेली ना दसऱ्याला तेव्हा शंभर रुपये किलो होते, आज चाळीस रुपये.
दीड किलो दीड.
आंब्याचा टाला पाहिजे बघा, या आंब्याचं झाड आहे, इथनं काढते मी घे. चला तर आता आपण जाऊया पी यू पीला. कस्टमर आहेत दोन चार, त्यांना क्रीम वगैरे देऊया. पिशवी भरली आणि तेजू बनवते हार. हे बघा आंब्याचा टाला पण आणला आणि फुलं आणली. तिथपर्यंत तेजू हार बनवून ठेवल मस्तपैकी. तर बनवशील ना
लगेचच तयारी आहे बघ, पूजा करायला. हा.
का बनवू मी?
नाही बनली नाही.
बनवशील ना लगेच लवकरच मस्तपैकी. तिथपर्यंत मी गाडी बिडी वॉश करतो सर्व मस्तपैकी, आणि नंतर मी आपण पूजा करू. नंतर संध्याकाळी आरामात मग घरातली पूजा करू. पहिले गाडीची आणि बाहेरचे जे काय ते पूजा करू, नंतर आपले घरातली, आपले बिझनेसची, आपले जे काय वस्तूंचे जे काय आपण लक्ष्मी, हां
लक्ष्मी जी काय लक्ष्मी, मी पण तुमची लक्ष्मी आहे ना, पण माझी पूजा करायला.
तुझी पूजा करू. चालेल, तेजूची पण पूजा करते. आणि आपली जी लक्ष्मी म्हणजे आपला ज्याच्याने आपला संसार चालला आहे त्याची पूजा करू आज. तर चला सध्या जाऊया आपण आपले लक्ष्मी जी आहे तिला घेऊन. ती थोडी आज म्हणजे विकायचा नव्हता पण अर्जंट होता कस्टमरला, तर घेऊन चाललोय. चल जाऊया. तेजू येते आम्ही. चला आता पी व्ही पीला आलोय आणि पी व्ही पीला आपलं कस्टमर आहेत, भरपूर कस्टमर आहेत पी व्ही पीला. एक कस्टमर होता तो माझा पहिला कस्टमर, तो त्याच्यामुळं इथं फिफ्टी प्लस म्हणजे पन्नास प्लस कस्टमर झाला माझा पी व्ही पीला, कारण की त्यांनी यूज केले आणि त्याला फरक पडला चांगला, म्हणून त्याच्यामुळं सगळ्या सगळ्या मी घेतली. भरपूर जण ते घेतात, काही काहींना माहिती नाही इथं, पण मी काय असं इथं ॲडव्हर्टायझिंग वगैरे जास्त केली नाही, पण एकाच्या मुलं भरपूर जण मी घेतलेली आहे क्रीम आपली. तर तो येते, त्यांनी सध्या दहा क्रीमा मागवल्या. हे बघा बाबा पडलं. हे दहा क्रीम आहेत त्याच्याच आहेत. तर तो येत आहे. हे बघ, माल सोबतच असतं आपला सगळा. तर त्याच्यासाठी क्रीम आपला मित्र आहे, ते येते तो. हे बघा आपले दादा आहेत सतीश दादा, पहिला कस्टमर माझा पीयूपीचा. याच्यामुळं सगळं कस्टमर जोडलेलं आहेत, कारण की दादाला फरक पडलेला आहे. अं, फरक पडलाय ना, रिझल्ट आहे का नाही?
हा, खूप फरक पडलाय. हा.
खूप फरक पडलाय.
हम्म.
पहिलेचा फोटो दाखवला ना तर तुम्ही ओळखणार नाही दादाला. आणि हा पण आपला मित्र आहे सलीम. सलीम पण आहे बघा, चिकना झालाय, <laughs> सगळं चिकना झालं पीयूपीला. तर पीयूपी आपल्याला अख्खी चिकनी करायची आहे, गोरी पान. तर रिझल्ट आहे म्हणून तर आपल्याकडनं क्रीम चालू आहेत ना आता.
हम्म, हो, खूप रिझल्ट आहे.
काय साईड इफेक्ट?
काही नाही, बिलकुल नाही.
बिलकुल नाही ना?
हम्म.
धन्यवाद, thank you.
हम्म.
बघा ह्यो हा सलीम आपलाच मित्र आहे, इथला करलचाच आहे, जास्त लांबचा नाही. सलीम पण एकदम स्किन बघा एकदम भारी. याचा पहिलेचा फोटो टाकला ना तुम्ही आश्चर्यचकित होशील. सलीम देशील पहिलेचा फोटो?
नाही नाही, बघण्यासारखा पण नाही.
नाही, <laughs> पहिलेचा फोटो नाही देऊ शकत, कारण की आत्ता भारी दिसते ना भाई सलीम. सलीम काय साईड इफेक्ट तुला झाला कधी?
काही नाही, काही नाही, एकदम छान आहे आणि इफेक्ट साईड इफेक्ट पण काही नाही आणि चांगला रिझल्ट आहे याचा.
काय नाही ना, रिझल्ट एक नंबर आहे ना, भारी भारी भारी.
एक नंबर.
कारण की माझी पण स्किन बघा, मी तर तुम्हाला पहिल्याचा फोटो बघायचा असेल, पहिलीची व्हिडिओ बघायची असेल तर आपला इंस्टाला एक पहिलेच वरती पिन केलेली व्हिडिओ आहे, ती जाऊन बघा. आणि आता जाऊया पटापट आपण, मस्तपैकी पूजा करायची आहे. आज लक्ष्मीपूजन आहे तर घरी जाऊया, कारण की भरपूर टाइम झाला पीयूपीला. मस्तपैकी गाडी बिडी धुवायची आहे, वॉशिंग सेंटरला जाऊया पहिले, बघूया वॉशिंग सेंटरला भेटला चान्स तर ठीक, नाही तर मग घरी धुवू आपण. हा जो वॉशिंग सेंटर बोललं होतं फुल, नेमके आलो ना फुलच होतं बघा, फुल आहे म्हणजे गाड्या चालूच आहेत. काय करू समजा तर डायरेक्ट घरीच जावं लागेल, घरीच आपला आपली हाताने जाऊ दे. चला, लक्ष्मीची इच्छा आहे, म्हणजे आपल्या लक्ष्मीची इच्छा आहे का बाई तुझी तूच गाडी धु, नको पैसे आज संपवूस. एके बालदीचा बालदीचाच काम आहे, एके बालदीन अख्खी गाडी धुते बघा आता जाऊन, आणि ते पण झटपट, जास्त टाइमपास पण नाही करायचा. चला डायरेक्ट घरी जा, डायरेक्ट घरी. तर बघा तेजूनी हार बनवलं, किती बनवलं? तीन.
चार, एक मोठ्या गाडीला, चार चार, एक मोठ्या गाडीला, एक दरवाजाला, एक छोट्या गाडीला, एक देवाऱ्याला.
किती आहे ते? एक दोन तीन, तीन तीन हार, चार हार, आणि एवढी फुला वाचली आणि पाला पण वाचले.
<laughs>
तर काय करशील, खाशील ती?
तुम्हाला भरवीन, तुम्हाला भरवीन.
हा मला नको म्हणू, तू खा.
मी आता जेव मी जेवलो आताच म्हणून.
नाही नाही तू खा, मी जेवलो नाही तरी पण मी खाणार नाही, तू खा.
तुम्ही जेवलो नाही म्हणून. असं मी जेवलो
नाही, मला गाडी धुवायची आहे ना म्हणून.
आल्यावर भरवते घ्या.
नको, मी नाही, तूच तू जेवलीस नाही?
मी जेवलो ना आता.
नाही जेवली. ही खोटी बोलतोय.
जेवलो.
कशाशी जेवलीस दाखव.
हा हाताशी ना.
हाताशी जेवलीस? हात खालास? खोटे. नाही जेवली, तूच खा. त्या गाडीची बाईकची चावी दे. बाईकमध्ये एक रुमाल आहे, तो काढतो आणि चाललो आता मी गाडी धुवायला. हे बघा, पाणी पाणी रेडी केलाय. आता जातो, गा गाडी धुतो आता. तिथं वॉशिंग सेंटरला नुसती गर्दी. तर आता आपली स्वतःची गाडी आपण आपली स्वतःची धुवाची मस्तपैकी. दीडशे रुपये पाणीच मारणार होतं, दीडशे रुपये होतं पाणी मारायचं, वाचलं दीडशे रुपये माझं. ओ भाईसाब, भाईसाब, पाऊस आला आहे का दिवाळी आहे काय समजा नाही. हे बघा, पाऊस आला, अख्खा भिजवला. आयला पाऊस काय जायूच नाही हो कायमस्वरूपी. आज काय होतं काय माहिती, कमी झाला तर ठीक, नाही तर वाट लावू नक्की. बघूया. मग कशी त्यालाही पडत होता, आता तर कमी तरी झाला पाऊस. हे बघा. चला तर बाहेर जाऊया आपण लक्ष्मीपूजन करायला गाडीचं.
पाऊस आला.
पण पावसाने खूप हैराण केलंय. चला जाऊया. आपल्या गाडीची पूजा, बाईकची आणि कारची.
बोनेट उघडायला लागेल.
वारा आहे ना खूप आहे आणि आता धुरलावाला आला बघा. टायमिंग आहे का आज धुरला सोडाचा.
आता घरातली पूजा करूया आपण, बाहेरची केली पण भरपूर पाऊस आहे. म्हणजे tip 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 करीत होते पाऊस डायरेक्ट अख्खा. काय गरज नव्हता पावसाला आज पराची. ठीक आहे. आता आमच्या घरांची पूजा वगैरे झाली, पण आता सकाळपासून जेवलो नाही, माहिती आहे का तुम्हाला? तेजूने आम्हाला जेवायलाच दिला नाही. हां,
उपास.
एक टाइम उपवास. तुम्हाला आता मोबाईल दाखवते. मोबाईल वापरतस का नाही?
अजून बॉक्स मध्ये काढलाच नाही, टाइमच नाही भेटला.
वापर, टाक सिम आणि वापर. चल, नुसता घेतलाय आणि ठेवलाय नुसता. Seventeen pro max. तर भूक लागली, आता भूक लागली म्हणजे काहीतरी जेवायचं आपण मस्तपैकी भाजीशी. एक टाइम उपवास होता, तर बघूया काय बनवलं जेवायला, नंतर जेवू. तेजू वाढतच पारशील ना तेजू?
येस.
या जेवूया, भूक लागली तेजू आता. यार आज फटाके वाजवायलाच नाही भेटत ते पावसाचे मुलं. फटाके वाजवायचं होतं बरा, बाहेर कसं गाव जाऊन काय माहिती, मांडवा मिंडवण्याचं तर त्यांच्या काय समजत नाही, घरण काहीच समजत नाही. तरी आवाज येते फाट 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 फाट, घरण वाजव असेल सगळं मला वाटतं फटाकडं.
मला फटाक्याची माल लावायची होती. हा मग ते सांगते घरून वाजवतात लोका सगळे, म्हणून तर वाटतंय आवाज तर येते अजून बघा.
लोक काय वाजवतात?
मोठी माल होती हजारची, ती लावायची होती. फाडफाड फाडफाड फाड. बघू पाऊस गेल्यानंतर मग नंतर लावू. पहिले आपण जेवूया. बघा जेवायला आणलं तिजूनी, तर जेवून घेऊया. जेवूया सचिन आता काय थोडाफार जेवू मस्त पैकी. बाबा बा गरम आहे रे.
गरम आहे.
तर जेवायला आहे तुम्ही, आणि तुम्हाला पण ऑर्डर करायची असेल ना क्रीम, तर लवकर लवकर या नंबरवर करा. मी नंबर टाकते इथं खाली, तर करू शकता. आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर टाकते आमचा, तिथं पण करू शकता. व काय आहे आमच्या क्रीमचं नाव, आमच्या प्रोडक्टचं नाव
अमेझिंग ब्युटी.
Amazing beauty.
जसं अमेझॉनला सक्सेस दिला तसं आमच्या अमेझिंग ब्युटीला पण सक्सेस द्या.
आणि चमकावा तुमची स्किन मस्तपैकी.
की आणि आमचं भविष्य.
<laughs> मस्तपैकी व्हाईटनिंग पण करा आणि ग्लोईंग पण करा. तुम्हाला जशी पाहिजे तशी करा. गोल्डन से व्हाईटनिंग से पाहिजे तो फक्त कॉन्टॅक्ट करा Nitesh आणि तेजूला, सर्व काही होऊन जाईल. चला मी आता जेवतोय, जास्त काही बोलू नाही. चला तर आता पाऊस बिऊस गेला आपल्या फटाक्याला लावूया मस्तपैकी मोठे छोटे माल लावूया. चला आणि अजून फटाके ते सगळं फोडूया. फक्त काय झालं नाही पाहिजे परत. तुम्हाला माहिती आहे माझ्यासोबत काय झालता, तुझं सांग काय झालता?
कांड.
कांड झालता लय बेकार. काय यार फटाके काय आता जाऊ दे सोडून दे सर.
जे दुकानाचं आम्हाला प्रमोशनसाठी आलेला त्यांचं प्रमोशन आम्ही नाही केलं, पण आम्ही त्याच्यातून फटाकडे नक्की विकत घेतलं आणि ते फटाकडं अक्षरशः फुटली चक्कर. ती पण असं नाही का बाबा फिरून फिरून फुटली, डायरेक्ट जस्ट लावली अशी फुल जडीशी डायरेक्ट ब्लास्ट झाला.
असं टच केली फक्त, फुलभाज्या टच केला, डायरेक्ट ब्लास्ट झाला.
हा, आणि यांच्या हातावरची संपूर्ण एक त्या हातावरचे संपूर्ण केस जळले, पायावरचे केस जळले आणि पूर्ण म्हणजे एवढे जळजळ मांस फाटलाय, अंगठ्यांचा अक्षरशः मांस फाटलाय, असे सुजलेले काल्या पडल्यात अंगठ्या.
बाबा ए बघ,
इमर्जन्सीमध्ये हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला लागला आणि तेव्हा मग बरा झाला.
नाही तर लय बेकार. म्हणजे पूर्ण एक पूर्ण दिवस आहे ना, एक दिवस अख्खा नुसता हात जलं होतं नुसतं, म्हणजे असं एकदम जलं होतं.
हे हे सर्व फाटलेलं असे
हे आता हे पण आहेत ना, असं आवरलं ना सगळं बघा, म्हणजे असं मांस कसं थंडी पडतं असं आवरलं.
आणि हे असं
काय यार आता बाबा कुठल्या फटाक्यावर विश्वास ठेवू शकत नाही. बोलते इम्पॉर्टंट फटाके, बाबा बाबा इम्पॉर्टंट फटाकेच लावायला गेलो ना, डायरेक्ट ब्लास्ट झाला. जाऊ दे आता सोडून त्याचा विषय. कोणाचा केला तर तो आपण नाव नाही नाव नाही घेत कोणाचा, पण विकत घेतलं तिथनं आम्ही सा चार हजार आठशेचं ना, चार हजार सहाशेचं विकत घेतला मी फटांक. आता लावतो, बघूया कसं वाजतं ते तुम्हाला दाखवतोय. चला जाऊया, मस्त एन्जॉय करूया आता. ते आता इथेच हे धर. काय करूया?
वात कुठल्या साईडला? ते साईडला ठेवायला पाहिजे ते वात. वात ते साईडला ठेवायचे असतं कधी पण.
दूर दूर कसा केला, दूर दूर केला का. दिन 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 दिवाळी आहे माझी ओवाली, आनंदाचं क्षण येई. दिन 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 दिवाळी, दिन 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 दिन
एकच लावा, एकच लावा, फुटणार मग.
माझी ओवाली. तो दे तो दे तो तो दे तो दे.
लावा दुसरा लावा. Colour change.
तर चिक्कार मजा विजा केली आहे. म्हणजे चिक्कार म्हणजे मी यांना दौरी करायची दौरी केली, कारण की फटांगऱ्यांची माझ्या अगोदरच दोन तीन दिवस अगोदर वाट लागलेली, अख्खी हात जळलेला. तर मी मोठीचे मोठी माल लावले आणि फुलभाजे आणि पाऊस बिऊस लावलं, तर जरा बरा वाटला. आणि पावसाला इथं जाम खराब सिच्युएशन आहे. उद्या आपण मजा करू परत. उद्या पाडवा आहे आणि पाडवाचा पण ब्लॉग येईल. आणि काय माहिती आहे का सीन, तेजूला सांगायला नाही लागणार उद्या काय करू, काय काय कन्फ्यूज आहे, मला तेच समजत नाही. काहीतरी करायला लागेल. उद्याचा विषय जरा हार्ड आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊच नका. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला bye bye, tata. Nitesh and तेजूला subscribe केल्याशिवाय वाय जाऊच नका. चला बाय बाय.